नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पत्रकार संरक्षण समितीची देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर. पत्रकार संरक्षण समितीच्या देगलूर तालुका कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली युवा पत्रकार शेख असलम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. हा कार्यक्रम देगलूर येथील विश्रामगृहात पार पडला. कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे, जिल्हा संघटक मोहम्मद रफिक, सोशल मीडिया उपाध्यक्ष आशिष कृष्णूरकर आणि ॲडव्होकेट सुनील नागोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकारिणी जाहीर करताना जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे यांनी नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. तालुकाध्यक्ष शेख असलम, उपाध्यक्ष अमित पाटील, सचिव मिलिंद वाघमारे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, सल्लागार ॲडव्होकेट काजी परवेज, कोषाध्यक्ष काझी तोहिद, संघटक गजानन टेकाळे, सहसचिव मनोज बिरादार, प्रसिद्धी प्रमुख धनाजी जोशी, सहकोषाध्यक्ष गजानन शिंदे, सदस्य किरण सोनकांबळे, उबेद हबीब. यावेळी शेख असलम यांनी सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानत प्रामाणिकपणे जबाबदारी पार पाडण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव मिलिंद वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष तोहिद काझी यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
अध्यक्ष और पत्रकार संरक्षण समिति महाराष्ट्र, हमारे जो आज जो नए जो लोगों को जो पद दिया गया है, तालुका अध्यक्ष हमारे असलम शेख, तो साहब नांदेड़ से सब सब वहाँ से आए हैं, उनका सबका मैं आभार करता हूँ। मैं आप आए, हम लोग को जो पद दिए सब लोग को, हमको हम भी इसे मिलके सब मिलके साथ में काम करेंगे आगे के लिए। सबके लिए शुभेच्छा।
पत्रकार संरक्षण समितीचा पत्रकार संरक्षण समितीचा संरक्षण समितीचा पत्रकार संरक्षण समितीचा.
विनोदभाऊ पत्रे साहेब तुम आगे बढ़ो, महेंद्र दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शशिकांत गाडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पीछे आ रे जरा जरा फोटो. अरे भाई पीछे आ रे जरा.
व्हिडिओ करा खाली.
हाँ.
पत्रकार संरक्षण समिती देगलूर येथे कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
आज देगलूर येथे पत्रकार संरक्षण समितीची तालुका कार्यकारिणी आम्ही इथं घोषित केलेली आहे. महाराष्ट्र पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ पत्रे यांच्या सूचनेनुसार आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी करीत आहोत. त्या अनुषंगाने आज देगलूर येथे तालुका अध्यक्ष म्हणून शेख असलम यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड आम्ही केलेली आहे. पत्रकार संरक्षण समिती ही संपूर्ण महाराष्ट्रात शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात मध्ये सुद्धा पत्रकार संरक्षण समिती ही ग्रामीण भागातील पत्रकारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही आज इथे देगलूर तालुक्यातील कार्यकारिणीची निवड केलेली आहे आणि त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. आज आम्ही इथे आमचे सह जिल्हा सचिव, जिल्हा संघटक, शहर शहर कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी आम्ही इथं आलेले आहोत. आज इथे पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणीची निवड आम्ही केलेली आहे आणि येथील तळागाळातील पत्रकारांनी पत्रकार संरक्षण समितीमध्ये सामील व्हावे. कुणा कुणालाही अन्याय अत्याचार होत असेल तर आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मी यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना.
हो का? आज माझी अ, पत्रकार संरक्षण समितीच्या तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वप्रथम मी संस्थापक अध्यक्ष विनोदजी पत्रे साहेब व तसेच आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी महेंद्रजी दादा गायकवाड साहेब यांचं मी आभार मानतो व तसेच आमचे जे सहसचिव आहे जिल्ह्याचे अ, गाडे साहेबांचं पण मी आभार मानतो आणि देगलूरमध्ये पत्रकारांच्या संरक्षणासाठी मी सदैव तत्पर राहीन एवढं सांगतो. धन्यवाद.